श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लॉ ऑफ अट्रॅक्शनची सिरीज सध्या चालू आहे आणि काही मॅजिकल नंबर मी तुम्हाला देत आहे आणि आजही मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असे दोन नंबर घेऊन आलेले आहे जे तुमच्या आयुष्यामध्ये मनी अट्रॅक्ट करण्यास मदत करेल. लॉ ऑफ अट्रॅक्शन तेव्हाच काम करते जेव्हा तुमचं माइंड पूर्णपणे पॉझिटिव्ह असतं आणि तुम्ही त्या गोष्टीसाठी कष्टाने सुद्धा त्या कामामध्ये झुकून देता, स्वतःला म्हणजे झोकून देता. असं नाही की लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा कुठल्या सेवा, कुठले उपाय यांना तुमच्या घरी आपोआपच बॅग भरून पैसा येणार आहे, बिलकुलही नाही. त्यासाठी कष्ट, मेहनत, काही बिझनेस आयडिया, काही ग्रोथ होण्यासाठीच्या आयडिया तुम्हाला स्वतःच्या स्वतः वाढवायच्या आहेत. कष्ट चांगले केले तर तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र <clears throat> मी निश्चितच सांगू शकते. आता काही जणांना रेमेडी करायला जमत नाही, त्यांनी काय करावे हेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते, ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलचं बटन शेजारी दिसेल ते प्रेस करा आणि त्यानंतर खाली ऑलचं बटन दिसेल त्या ऑलच्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग बोलूया लॉ ऑफ अट्रॅक्शन विषयी. युनिव्हर्सकडे आपण जितकं मागू तितकं युनिव्हर्स आपल्याला देतं. मग आपण ते पॉझिटिव्ह मागू किंवा निगेटिव्ह मागू ते आपल्या हातात आहे. बघा, जर काही मागायचेच आहे, जर काही बोलायचेच आहे तर चांगले बोला, स्वतःबद्दलही आणि दुसऱ्याबद्दलही. जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल, ती त्रास देत असेल तर त्या व्यक्तीपासून लांब व्हा, कायमस्वरूपी लांब व्हा, पण त्याच्याविषयी काहीही वाईट बोलू नका. ज्या वेळेस तुम्ही वाईट बोलायचं सोडून द्याल किंवा कोणाच्याही प्रगतीवर जळायचं थांबून जाल, त्या दिवशीपासून तुमची प्रगती चालू होईल. कारण दुसऱ्याच्या यशामध्ये आनंद मानणारा व्यक्तीच खऱ्या अर्थाने यशस्वी असतो. तो पुढे गेला, मी कसा मागे राहिलो हा विचार जो करतो, किंवा त्याने बंगला घेतला, त्याने गाडी घेतली, माझ्याकडेच कसं काय नाही, त्याच्याकडे हे आहे, त्याच्याकडे दागिने आहेत, माझ्याकडेच का नाही, अशी असमाधानी वृत्ती ठेवू नका. तुमच्याकडे भरपूर येणार आहे, त्याला फक्त योग्य वेळ येण्याची गरज आहे. आणि तुमच्याकडे जे आहे त्याच्यात समाधानी राहा आणि तुमच्याकडे जे आहे त्याची स्वप्न इतर कोणीतरी बघत आहे हे सुद्धा लक्षात ठेवा.
कारण काही जणांना दोन वेळचं सुखाचं जेवण आणि झोपायला छत सुद्धा नसतं, अशीही लोक असतात बरं का. तर लक्षात ठेवा, युनिव्हर्सकडे जेव्हा जेव्हा संदेश द्याल तेव्हा चांगलेच द्या, चांगलं बोला, जितकं चांगलं बोलता येईल दिवसभरात तेवढं चांगलं बोला. आता तुम्हाला असे दोन नंबर देणार आहे ज्या नंबरमुळे तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट होईल. आता सर्वप्रथम ज्यांना उपाय करणे जमत नाही, ताई लक्षात राहत नाही किंवा ताई नाही जमत, नाही ऍडजस्ट होत, त्यांच्यासाठी सांगते की मनी मॅग्नेट ब्रेसलेट जे माझ्या हातामध्ये बारा महिने असतं, मनी मॅग्नेट ब्रेसलेट ज्यांना ज्यांना हवं आहे तुमच्या नावावर सिद्ध करून देईल. पती, मुलगा, मुलगी जे कोणी जे कोणी कमवत आहात किंवा नसाल जरी कमवत तरी अट्रॅक्ट करण्यासाठी अगदी मुलांच्या, पती पत्नी सगळ्यांच्या हातामध्ये तुम्ही हे मनी मॅग्नेट, याच्या नावातच सगळं आहे. ओरिजिनल एकदम क्रिस्टल आहे, एकदम सर्टिफाईड क्रिस्टल आहे, प्लास्टिक वगैरे नाही आणि याच्यावर तुम्हाला रेकी करून दिली जाईल. तर ज्यांना उपाय करायला जमत नाही त्यांनी त्यांनी मनी मॅग्नेट ब्रेसलेट मागवा. नंबर खाली देत आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया मैत्रिणींनो कॉल करू नका, कारण अतिशय कॉल येतात मला. काम करू, व्हिडिओ करू का शूट म्हणजे शूट करू का तुमचे कॉल उचलू. सकाळी सुद्धा मी व्हिडिओ करत होते म्हणजे माझे रेसिपीचे वगैरे, आणि अखंड कॉल येत होते. किती कॉल उचलायचे मला सांगा. त्यामुळे कृपया कॉल करू नका, व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल. तर आता रेमेडीकडे वळूया. तुम्हाला ग्रीन पेन घ्यायचा आहे आणि लेफ्ट बॉडीवर, तुमच्या लेफ्ट बॉडीवर सेवन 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 इथंच लिहायचं आहे असं नाही, लेफ्ट बॉडीवर कुठेही लिहू शकता, अगदी दंड इथे इथे इथे, डावी मांडी, कुठेही तुम्ही ग्रीन पेननी सेवन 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 या नंबरमुळे तुमच्याकडे पैशाची धनवृद्धी होईल. त्याच्या खाली एक नंबर लिहायचा आहे eight nine seven, seven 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 आणि त्याच्या खाली एट नाईन सेवन असे दोन नंबर सलग एकवीस दिवस तुम्ही लिहून बघा. हे दोन नंबर तुमच्या आयुष्यामध्ये बरकत आणण्यासाठी मदत करतील. त्यानंतर एक दोन तीन दिवसाचा गॅप ठेवा आणि पुन्हा ते नंबर लिहायला सुरुवात करा, म्हणजे मनी फ्लो जो आहे, पैशाची बरकत जी आहे ती थांबणार नाही. अजून एक रेमेडी तुम्हाला सांगते की एक लाल कागद घ्यायचा आहे, लाल कागद तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावर निळ्या पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे, निळ्या पेननी तुमची इच्छा लिहायची आहे आणि घरातली उत्तर भिंत, समजा आता माझी ही उत्तर भिंत आहे तर या भिंतीवर तो कागद तुम्हाला चिकटवायचा आहे, इच्छा लिहायची आहे. Thank you universe, मला नोकरी लागली आहे, बास एवढंच लिहायचं आहे आणि चिकटवायचे आहे. रोज एक दिवसातनं चार पाच वेळा जमेल तेव्हा ती इच्छा त्या कागदाकडे बघून बोलायची आहे. पाच दिवसानंतर तुम्हाला सहाव्या दिवशी तो कागद काढायचा आहे, कापुराने जाळायचा आहे आणि त्याची जी ॲश उरते ती एखाद्या झाडामध्ये घालायची आहे. हे तीन उपाय तुम्ही करा आणि विथ तुम्ही हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट वापरा आणि फिरोजा ब्रेसलेट, हे खूप जास्त पायराईट ब्रेसलेट, या तीन तिन्हीही घ्या किंवा तिन्हीतले दोन एक घेतले तरीही चालेल. अत्यंत जास्त फायदा करणारे या वस्तू आहेत आणि या गोष्टीमुळे तुम्हाला खूप जास्त उपाय जरी केलेत आणि हे दोन्ही एकदम केलेत तर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती खूप होत आहे आणि तुमच्याकडे पैसा हळूहळू करत वाढत आहे. एकदम लाख रुपये मिळतात का? नाही. एकदम घर होतं का? नाही. जरी तुम्ही तीस लाखाचं घर घेतलं तरी त्याचे हप्ते तुम्हाला भागवायला पंधरा वीस वर्ष लागणार आहेत. मात्र ते हप्ते थकू नयेत म्हणून तुम्हाला पैसा मिळत राहावा, अर्थातच काय पैशाचा फ्लो वाढत राहावा, यासाठी या रेमेडी आपल्याला करायच्या असतात. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक कृपया करा. भेटूया संध्याकाळच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.